मंत्री Girish Mahajan यांच्या जामनेर मतदारसंघात अतिशय रस्त्यांची दुरावस्था पाहायला मिळाली. महाजन लिहातांडा गावात गेले होते. दरम्यान गावात पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत त्या ठिकाणी असलेल्या काही तरुणांनी रोष व्यक्त केला. सोशल मीडियावर याचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री Girish Mahajan यांना गावातल्या लोकांनी गाडीवर बसून चिखलातून पळवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळत आहे.
नाही पाळणार, नाही पाळणार.
बाजाव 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 बाजाव, ले जाव ले जाव ले जाव, जोरान जोरान जोरान. हे आमचा गाव, त्याचा विकास. चला चला चला, हे आमच्या गावाचा विकास. ए पळा पळा पळा. ए, येते लेव येते.
देखो सारो.